नमस्कार मंडळी, तर माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आहे Anant Chaturdashi. तर मी आज माझ्या मिस्टरांसोबत चालले आहे पुण्यातील ganpati विसर्जनसाठी. तर पुण्यातील ganpati विसर्जन कसे असते तर तुम्हाला मी माझ्या व्हिडिओमार्फत दाखवते. तर चला तर आपण बघूया पुण्यातील ganpati विसर्जन. तर मी रस्त्याने चालले आहे, मी आणि माझे मिस्टर. ते बघू, भारी वाटतंय. तर आता आम्ही कृत्रिम तळावामध्ये जे ganpati विसर्जन होतात ते आम्ही आता बघितले आहेत. आता आम्ही पुढचे ganpati बघतो बघायला चाललो आहोत. तर आता मी इकडे दुधा दुधाने लॉन्सच्या इकडे आले आहे ganpati विसर्जन बघण्यासाठी. तुम्हाला मी दाखवते इकडे.
ganpati Bappa मंगल मूर्ती, ganpati Bappa.
तर आता मी इकडे दुधाने लॉन्सच्या इकडे आले आहे. इथे कृत्रिम पद्धतीने इकडे ganpati Visarjan करत आहे सर्वजण. तर आता मी इकडे दुधाने लॉन्सला आले आहे ganpati Visarjan बघण्यासाठी. खूप सारे असे ganpati Visarjan करत आहे आणि भारी पण वाटतंय आणि मनामध्ये असं दुःख पण होते, कारण का आपल्या तर bappa चालले आहेत. बघू शकता तुम्ही मस्तपैकी सगळेजण एन्जॉय करतायत. तर आता आम्ही घरी आलो आहोत ganpati Visarjan करून. तर तुम्हाला हा माझा छोटासा vlog कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ganpati Bappa लिहायला विसरू नका. तर चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.